पुण्यात राष्ट्रवादीसोबत काँग्रेस लढणार नाही असं बोललं जात आहे, कारण काँग्रेसकडून अजितदादांसोबत जाण्यास नकार असल्याचं सूत्रांकडून कळतंय. पुण्यात दोन्ही राष्ट्रवादीसोबत काँग्रेस लढणार नाहीये. काँग्रेसकडून अजितदादांसोबत जाण्यास नकार दिल्याची माहिती सूत्रांनी दिली आहे. भाजप विरोधात मोट बांधण्याचा अजित पवारांच्या मनुष्य मनुष्यबळाला धक्का देण्यात आलाय. काँग्रेसच्या वरिष्ठ नेत्यांकडून अजित पवारांसोबत जायला रेड सिग्नल देण्यात आलाय. त्यामुळे पुण्यात मविआत फूट पडण्याची चर्चा आहे. पुण्यातल्या राजकारणातून मोठी बातमी सध्या समोर येते. भाजप विरोधात मोट बांधण्याचा अजित पवारांच्या मनसुब्याला धक्का देण्यात आलाय आणि काँग्रेसच्या वरिष्ठ नेत्यांकडून अजित पवारांसोबत जायला रेड सिग्नल देण्यात आलाय. त्यामुळे पुण्यात महाविकास आघाडीत फूट पडल्याची चर्चा आहे.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता साम टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.